इतर जी दोन वाहन आहेत आणि मोक्ष या दोन्हीमध्ये मला जी बोंडाची साईज आहे, त्याचे बॉटमचं जरी बोंड बघितलं तरी तेच साईज आहे आणि हे वरचं शेंड्याचं बोंड बघितलं तरी तेच साईज आहे.
खाल्लं ते.
आणि आता कुठं कुठे कापूस फुटू राहिला समजा आता.
हा हा हा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र या आपल्या युट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आदित्य सीड्स कंपनीच्या मोक्षा या वाणाविषयी माहिती बघणार आहोत. तसेच मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड केली होती त्यांचं या वाणाविषयी काय मत आहे हे देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवीन नवीन शेतीविषयक अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर शेतकरी बांधवांनो, आदित्य सीड कंपनीची मोक्षा ही अर्ली सेगमेंटमध्ये म्हणजेच लवकर येणारे कपाशी वाण असून या वाणाचा कालावधी हा 155 ते 160 दिवसाचा आहे. म्हणजे जे शेतकरी बांधव दुबार पीक घेऊ शकतात ते शेतकरी बांधवासाठी हा वाण एक चांगला पर्याय आहे. या वाणाच्या पेरणीचा टाइम हा मे आणि जून या महिन्याचा आहे. या वाणाचे आपल्याला लागवडीचं अंतर दोन ओळीमधील अंतर जवळपास 4 फूट ठेवायचे आहे. तसेच दोन झाडामधील अंतर कमीत कमी 2 फूट ठेवायचे आहे. या वाणाचे झाडे उंच आणि डेरेदार वाढणारे असल्यामुळे आपल्याला या वाणाचा लागवडीचं अंतर दोन ओळीमधील अंतर हे 4 फुटापेक्षा कमी घ्यायचं नाही आणि दोन झाडामधील अंतर हे 2 फुटापेक्षा कमी घ्यायचं नाही. हलक्या, भारी, मध्यम अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये हे वाण चांगल्या प्रकारे ते शक्यतो मध्यम ते भारी स्वरूपाच्या जमिनीमध्ये आपण या वाणाची लागवड करावी. बागायती, हंगामी बागायती, कोरडवाहू अशा सर्व क्षेत्रामध्ये हे वाण चांगले येते. या वाणाच्या एका बोंडाचे वजन जवळपास 6 ते 7 ग्राम एवढे आहे. या वाणाच्या बोंडामध्ये 5 पाकळ्याचे प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. तसेच या वाणाचे आणखी वैशिष्ट्य म्हणजे या वाणाचा कापूस हा वेचायला सोपा आहे, कापूस हा वजनदार आहे. तसेच या वाणाचे पानं हे जास्त केसाळ असल्यामुळे याच्यावर रस किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत नाही. आता आपण मागील वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी या वाणाची लागवड केली होती त्यांचं काय मत आहे हे आता जाणून घेऊ.
राम राम ताई.
राम राम.
तरी मोक्ष जात लावली तुम्ही, कशी काय वाटली तुम्हाला?
ही मस्त वाटली, भारी जाते एकदम मस्त.
हा.
ठोकर बोंड आहे, पुन्हा एका फांदीला 5, 6, 7 असे बोंड लागलेले.
हा, तुमचं नाव सांगा शेतकऱ्याला.
माझं पूर्ण नाव अमोल डोईफोडे, राहणार डोईफोडवाडी, तालुका देऊळगावराजा, जिल्हा बुलढाणा.
मोबाईल नंबर सांगा.
9049736294.
कशी काय वाटली तुम्ही कुठून आणली होती जात?
ही जात मी देऊळगावराजाहून बारामती कृषी केंद्र म्हणून आहे, तिथून मी एकच बॅग घेतलेली होती.
हा. हा.
मला अनुभव नव्हता, नाही तर मी कमीत कमी 10 ते 15 बॅग लावल्या असत्या. पण भारी वाटली मला एकदम व्हरायटी.
किती बॅग लावता तुम्ही टोटल?
माझ्या दरवर्षी 35 बॅग कपाशी राहते.
हा. तर तुम्हाला 35 बॅग म्हणून कशी वाटली आमची व्हेरायटी?
तुमची व्हरायटी म्हणजे एकच नंबर व्हरायटी वाटली, एकदम भारी. पुन्हा रोगही कमी आहे, पातेगळही कमी याची आणि बोंडा साईड बी 5 पाकळ्याचं बोंड आहे.
बोन साईज कशी काय? आता पुढं का किती लावणार तुम्ही मित्रमंडळीला काय सांगणार?
पुढं कमीत कमी समजा माझे जेवढे संपर्कातले पुन्हा गावकरी मंडळी या सगळ्यांना मी सांगणार आणि ह्यो वाण जास्तीत जास्त लावायचा प्रयत्न करणार.
हा. हा, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
एक मोक्ष आहे.
आणि इतर दोन वाण आहे.
इतर दोन वाण.
बरं, इतर आणि मोक्षमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
माझ्याकडे इतर जी दोन वाण आहेत आणि मोक्ष या दोन्हीमध्ये मला जी बोंडाची साईज आहे, त्याचे बॉटमचं जरी बोंड बघितलं तरी तेच साईज आहे आणि वरचं शेंड्याचं बोंड बघितलं तरी तेच साईज आहे.
चाललं ते. हा
आणि आता कुठं कुठे कापूस फुटू राहिला समजा आता आपल्यामुळं, तर त्याच्यामधला कापूस जर काढून बघितला तर त्याच्यामध्ये 9 सरखे आहेत, म्हणजे आणि पाच पाच हा.
हा हा बर. बियाणं नऊ नऊ.